नमस्कार मित्रांनो, मी प्रतिभा आपल्या Maha sarkari Yojana या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत करते. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अर्थसंकल्पात जाहीर केल्या गेलेल्या महिलांसाठीच्या ज्या बारा योजना आहेत त्यासंबंधीची माहिती पाहणार आहोत. त्या योजना लागू करण्यात आलेल्या आहेत आणि त्यासाठी अर्ज तुम्हाला करायचा आहे आणि त्यातून थेट तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत. या योजनांचा लाभ सरसकट सर्व महिलांना दिला जाणार आहे. त्यासाठी जर तुम्हाला त्या योजना माहीत नसतील तर तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागणार आहे. तर मैत्रिणींनो आणि मित्रांनो, वेळ न घालवता डायरेक्ट आपण व्हिडिओला सुरू करूयात. तर पहिली जी योजना आहे ती म्हणजे लेक लाडकी योजना. ही जी योजना आहे ती दोन हजार तेवीस चोवीस पासून सुरू करण्यात आलेली होती आणि मुलीच्या जन्मापासून ते अठरा वर्षाची होईपर्यंत तिला टप्प्याटप्प्याने एकूण एक लाख एक हजार रुपये या ठिकाणी या योजनेच्या माध्यमातून देण्यात येणार आहेत. दुसरी जी योजना आहे ती म्हणजे मुख्यमंत्री माझी ladki bahin Yojana. या योजनेअंतर्गत एकवीस ते साठ वर्ष वयोगटातील पात्र महिलांना शासनामार्फत दरमहा दीड हजार रुपये या ठिकाणी देण्यात येणार आहेत. यासाठी सुमारे शेहेचाळीस हजार कोटीचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. जी तिसरी योजना आहे ती म्हणजे पिंक ई रिक्षा योजना. या योजनेच्या माध्यमातून सतरा शहरातल्या दहा हजार महिलांना रिक्षा खरेदी करण्यासाठी अर्थसहाय्य देण्यात येणार आहे. यासाठी ऐंशी कोटी रुपयांचा निधी या आर्थिक वर्षामध्ये मंजूर करण्यात आलेला आहे. पाचवी जी योजना आहे ती म्हणजे शुभमंगल सामूहिक नोंदणीकृत vivah Yojana. या योजनेअंतर्गत लाभार्थी मुलींना देण्यात येणारे अनुदान दहा हजार रुपयांवरून पंचवीस हजार रुपये केलेले आहे. पाचवी जी योजना आहे ती म्हणजे आरोग्य विभागाच्या महिलांसाठीच्या योजना, ज्यामध्ये राज्यातील सर्व आरोग्य उपकेंद्रात स्तन आणि गर्भाशयाच्या कर्करोग तपासणीसाठी उपकरणे आणि साहित्यासाठी शहात्तर कोटी रुपयांचं अनुदान त्या ठिकाणी दिले जमा केलं गेलेलं आहे, जाहीर केलं गेलेलं आहे. ज्यामध्ये गरोदर माता आणि बालकांची आरोग्य संस्थेत मोफत ने आण करण्यासाठी तीन हजार तीनशे चोवीस रुग्णवाहिका या ठिकाणी मंजूर झालेल्या आहेत. जी पुढची योजना आहे ती म्हणजे जलजीवन मिशन कार्यक्रम नळ जोडणी योजना. या योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील एक कोटी पंचवीस लाख सहासष्ट हजार नऊशे शहाऐंशी घरांना नळ जोडणी पूर्ण करण्याचे काम या ठिकाणी केले जाणार आहे. पुढची जी योजना आहे ती म्हणजे मुख्यमंत्री Annapurna Yojana. या योजनेअंतर्गत प्रत्येक कुटुंबाला गॅस सिलेंडर मोफत देण्यात येणार आहे. वर्षाला तीन गॅस सिलेंडर या ठिकाणी मोफत देण्यात येणार आहे आणि याचा लाभ बावन्न लाख सोळा हजार चारशे बारा लाभार्थी कुटुंबांना या ठिकाणी मिळणार आहे. पुढची जी योजना आहे ती म्हणजे लखपती दीदी योजना. या योजनेअंतर्गत maharashtra राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत सात लाख नवीन गटांची स्थापना करण्यात येणार आहे. बचत गटांच्या फिरत्या निधीच्या रकमेत पंधरा हजार रुपयांवरून तीस हजार रुपये एवढी वाढ करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे महिला बचत गटांनी उत्पादित केलेल्या ज्या वस्तू आहेत त्यांना उमेद मार्ट आणि ई कॉमर्स ऑनलाईन प्लॅटफॉर्म यांद्वारे आतापर्यंत पंधरा लाख महिला लखपती दीदी, या वर्षात पंचवीस लाख महिलांना लखपती दीदी करण्याचं सरकारचं उद्दिष्ट आहे. पुढची जी योजना आहे ती म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना. यामध्ये महिलांना स्टार्टअप स्टार्टअप बिझनेस सुरू करण्यासाठी या ठिकाणी अनुदान देण्यात येणार आहे. अखिल भारतीय स्तरावर महासंमेलनाचे राज्यामध्ये आयोजन करून या ठिकाणी या योजना लघु उद्योजकांसाठी राबवण्यात येणार आहेत. पुढची जी योजना आहे ती म्हणजे आई योजना. या योजनेअंतर्गत पर्यटन क्षेत्रातील महिला लघु उद्योजकांना पंधरा लाख रुपयापर्यंतच्या कर्जावरील व्याजाचा परतावा मिळणार आहे. या योजनेअंतर्गत दहा हजार रोजगार निर्मिती या ठिकाणी होणार आहे. त्याचप्रमाणे पुढची जी योजना आहे ती मुलींसाठी आहे. मुलींना मोफत उच्च शिक्षण या ठिकाणी दिलं जाणार आहे. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस पासून अभियांत्रिकी, वास्तुशास्त्र, औषध निर्माणशास्त्र, वैद्यकीय तसेच कृषी विषयक सर्व व्यावसायिक पदवी पदविका अभ्यासक्रमांसाठी आठ लाख रुपयापर्यंतच्या वार्षिक कौटुंबिक उत्पन्न असणाऱ्या इतर मागासवर्गीय त्याचप्रमाणे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील मुलींना शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्कामध्ये शंभर टक्के प्रतिपूर्ती या ठिकाणी देण्याचं आवाहन सरकारनं केलेलं आहे. तर अशा प्रकारे या अर्थसंकल्पातील महिलांच्या बारा योजना या ठिकाणी लागू करण्यात आलेल्या आहेत आणि या योजनांचा तुम्ही लाभ घेऊ शकता. अर्ज करून पट पटकन या योजनेसाठी लाभ घ्या आणि या योजनांचा लाभ सरसकट सर्व महिलांना मिळणार आहे. तर अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.